G news गणराज्य की बात. राज ठाकरे यांच्या भाषणावर डूबे यांचं वादग्रस्त उत्तर. मुंबई ही गुजरातचीच आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मीरा भाईंदरमध्ये केलेल्या भाषणात मराठी अस्मितेचा मुद्दा लावून धरला. त्यांच्या या भाषणानंतर आता नवा वाद उफाळून आलाय. डूबे नावाच्या व्यक्तीने राज ठाकरे यांना उद्देशून मुजोरीत प्रतिक्रिया दिली असून ते म्हणाले, "मुंबई ही गुजरातचीच आहे. येथे 70% गुजराती असून केवळ 30 टक्केच मराठी लोक राहतात." या वक्तव्यामुळे मराठी जनतेमध्ये संतापाची लाट उसळण्याची शक्यता आहे. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी असून ती केवळ आकड्यांच्या आधारे कुणाच्या मालकीची ठरवणं हे मराठी अस्मितेचा अपमान आहे, अशी भावना व्यक्त होत आहे. राजकीय वर्तुळात या विधानाची तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्या असून पुढील काही दिवसात या मुद्द्यावर मोठी राजकीय खळबळ उडण्याची शक्यता नाकारता येत नाही.